कोणता प्रभाग कुठून सुरू होतो, कोणता भाग कोणत्या प्रभागात येतो याविषयीचा नागरिकांचा संभ्रम दूर व्हावा म्हणून आर चॅनलनं काढली आहे प्रभाग फेरी. आजच्या प्रभाग फेरीत ओळख करून घेऊयात प्रभाग क्रमांक अकराची. प्रसारण सोमवारी सतरा नोव्हेंबर सायंकाळी साडेआठ वाजता, पुनःप्रसारण मंगळवारी अठरा नोव्हेंबर सकाळी साडेआठ आणि दुपारी दोन वाजता.
प्रभाग क्रमांक अकरा, आजरा रस्त्यापासून ते चंदगड रस्त्यापर्यंतचा शहराच्या नैऋत्येस पसरलेला हा शेवटचा प्रभाग. याच्या फेरीला आपण सुरुवात करणार आहोत ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या अष्टारूढ पुतळ्यापासून. येथून आपण आजरा रस्त्यावरून चर्च रोडवर वळण घेतो आणि भगतसिंग रोड समोरून गणपती मंदिराकडे येतो. पॅव्हेलियन समोरून गांधीनगरात येऊन स्वामी कॉलनीच्या बाजूने बीबी पाटील कॉलनीतून खाली गिजवणे ओढ्याला येऊन पोहोचतो. तेथून त्याच ओढा पात्रासोबत खाली थेट हिरण्यकेशी नदीला येऊन मिळतो. भडगाव पुलाच्या बाजूने शेतवडीतील रस्त्याने शहराकडे येत वारणा पेट्रोल पंपानजीक चंदगड मार्गावर येतो आणि तेथून त्याच मार्गाने छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर पोहोचून प्रभाग फेरी पूर्ण करतो. तर ही होती आपण काढलेली अकरा नंबरची प्रभाग फेरी. या प्रभागामध्ये Gandhinagar, urban colony, code colony, Ayodhyanagar, Ghali colony, Sankalpnagar, Devgonda colony आदींचा समावेश आहे. तर ही प्रभाग फेरी तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला सांगायला विसरू नका. यासोबतच आजचा या प्रभागातील नागरिकांशी आम्ही साधलेला प्रभाग संवाद देखील तुम्ही नक्की बघा आणि या प्रभागातून जर तुम्ही निवडणूक लढवायला इच्छुक असाल तर तुमच्या मोफत प्रसिद्धीसाठी आमच्या चौऱ्याऐंशी चौऱ्याऐंशी झिरो सात ब्याऐंशी ब्याऐंशी या नंबरवर आत्ताच संपर्क साधा.